नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज krushived 2024 संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी इथे स्टॉल लावण्यात आलेला आहे. आदित्य मोटर्स, विनायकनगर, nanded. आमच्या कंपनीचं जॉन डिअर ट्रॅक्टर आहे 5050 डी. या ट्रॅक्टरची HP category येते 50 HP, PTO HP 42 येते आणि 2100 RPMला हा ट्रॅक्टर चालतो. आणि डिझेलमध्ये सुद्धा बाकी ट्रॅक्टरच्या HP प्रमाण बघितलं तर कमी सुद्धा डिझेल लागते या ट्रॅक्टरला. आणि आमच्या कंपनीतर्फे हे जॉन डिअर कंपनी नवीन लॉन्च केलेली पलटी आहे, 50 HP category आहे. आणि पलटीचं जे मटेरियल जे दिलेलं आहे, सगळ्यापेक्षा एकदम हेवी क्वालिटीचं मटेरियल दिलेलं आहे. त्यानंतर 55 HP कॅटेगरीमध्ये 5310 ट्रॅक्टर CRDI इंजनमध्ये अवेलेबल आहे इथे स्टॉलमध्ये. तर या ट्रॅक्टरची खासियत म्हणलं तर याला ड्युएल PTO येतो, गेअर प्रो मध्ये ट्रॅक्टर येतो. पुन्हा अजून याला SVC वाल दिलेला आहे पलटी हायड्रोलिक लाव नांगरटीसाठी. बाकी ट्रॅक्टरला कंपनी फिटेड SVC वाल येत नाही, आपल्या जॉन डिअर ट्रॅक्टरला कंपनी फिटेड SVC वाल येतो. त्याच्यामुळे ऑइल लिकेजचा प्रॉब्लेम सुद्धा येत नाही आपल्या ट्रॅक्टरला. आणि मजबूतीच्या बाबतीमध्ये सगळं चांगलं आहे. आणि जॉन डिअर कंपनीमध्ये रुटावेटर, मग एकतर जॉन डिअर कंपनीमध्ये रुटावेटर सुद्धा मजबूतीला चांगला आहे, ब्लेड जास्त प्रमाणात खराब होत नाही, पुन्हा कुठलं काही मेंटेनन्स सुद्धा नाही.